भीमशक्ती सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, माजी सामाजिक न्यायमंत्री तथा राज्यसभा खासदार चंद्रकांत हांडोरे यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्र राज्यात निदर्शने, घेराव, रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. त्याचाच भाग म्हणून सोलापूर शहर जिल्हा शाखेच्या वतीने निवेदन सादर केले. नुकतेच बुलढाण्याचे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याबाबत वादग्रस्त विधान केले. त्यांनी राहुल गांधी यांची जीभ कापून आणणाऱ्यास मी 11 लाखांचे बक्षीस देईन असे विधान केले. हे आमदार महोदय सातत्याने कायम वादग्रस्त विधाने करण्यात पटाईत आहेत. त्यांनी एका महिन्यापूर्वी आपल्या मुलाच्या वाढदिवसादिवशी सार्वजनिक ठिकाणी तलवारीने केक कापून मुलाचा वाढदिवस साजरा केला. याबाबत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. इतकेच नव्हे तर भारताच्या वाघाच्या शिकारीला बंदी असताना त्यांनी मी वाघाची शिकार केली आहे असे विधान केले. सोबतच उद्धव ठाकरे यांच्याबाबतही अनेक वादग्रस्त विधाने केली आहेत. त्यांना जर आरक्षणाचा एवढा पुळका असेल तर त्यांनी बुलढाणा येथील खामगाव या ठिकाणी दलितांवर हल्ला झाल्यावर त्या ठिकाणी अॅट्रॉसिटी केस चालवत असताना त्या ठिकाणी 10,000ची फौज घेऊन अॅट्रॉसिटीला क्रॉस केस करा असे आमदारांनी ठणकावून तिथे दबाव टाकला आणि अॅट्रॉसिटी केस टाकू दिली नाही. अशा वादग्रस्त विधान, धमकी, वाघाची शिकार करणारे असे विधान करणाऱ्या आमदारावर कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा भीमशक्ती सामाजिक संघटनेतर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस राजाभाऊ कदम, शहराध्यक्ष उमेश सुरते, प्रमिला तुपलवंडे, गणेश चंदनशिवे, पप्पू गायकवाड, के. एम. कांबळे, राजा नागटिळक, किसन कांबळे, वैशाली उबाळे व अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.
विषय आहे. आरक्षण संपण्याचा विषय हा राहुल गांधींनी ज्यावेळेस अमेरिकेमध्ये दौरा असताना की जे अमेरिकेचे एक पत्रकार, महिला पत्रकार यांनी असं वक्तव्य केलं की राहुल गांधींना प्रश्न विचारला की बाबा आपण आपल्या भारतातलं आरक्षण कधी संपवणार? तर राहुल गांधींनी म्हणजे असं एक स्पष्ट शब्दात त्यांनी सांगितलं की भारतामध्ये असमानता आहे, नागरिक सुरक्षित नाही आहे, दलित, आदिवासी, OBC हे सुरक्षित नाहीत, देशात समानता नाही आहे, दलितावर अत्याचार होतात, मुस्लिम समाजावर अत्याचार होतात, अल्पसंख्याकांवर अत्याचार होतात, OBCवर अत्याचार होतात आणि ह्यामध्ये आर्थिक परिस्थिती जेणेकरून बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की हे आरक्षण ज्यावेळेस बाबासाहेबांनी घटनेत तरतूद केली की 10 वर्षासाठी आरक्षण दिलं होतं बाबासाहेबांनी आणि 10 वर्षात देशात समानता आली पाहिजे, जो गरीब गरीब राहणार नाही राहिला पाहिजे, श्रीमंत हा श्रीमंत नाही राहिला पाहिजे, देशात समानता असली पाहिजे, दलितावर कुठले अत्याचार व्हायला नाही पाहिजे, दलिताला समान वागणूक मिळाली पाहिजे. ज्यावेळेस ही समानता येईल त्यावेळेस 10 वर्षांनी हे आरक्षण संपुष्टात आणा म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं होतं. त्या धर्तीवर ज्यावेळेस त्या अमेरिकेच्या पत्रकाराने राहुल गांधीला विचारला की जोपर्यंत देशात समानता येत नाही, जोपर्यंत नागरिक सुरक्षित राहत नाहीत, जोपर्यंत दलित आणि या देशातले विविध घटकाचे, विविध धर्माचे, विविध जातीचे लोक हे सुरक्षित राहत नाहीत, यांच्यात समानता जोपर्यंत येत नाही, ज्यांना सगळ्यांचे हक्क व्यवस्थित आणि वेळेवर मिळतात आणि त्यावेळेस ज्यावेळेस ज्यावेळेस देशात समानता येईल त्यावेळेस आम्ही आरक्षण रद्द करायचा विचार करू, असं जे स्पष्ट वक्तव्य राहुल गांधींनी केलं असताना हे BJPचे हरामखोर लोक काय ह्याचा बातमीचा तोडजोड करून विपर्यास करून फक्त आरक्षण संपवलं एवढाच मुद्दा त्यांनी धरलेत आणि संपवणार असं एवढाच मुद्दा धरलेत आणि त्याचा विपर्यास करून ते व्हिडिओ वेगळ्या प्रकारे व्हायरल करून राहुल गांधी हे आरक्षण रद्द करण्याच्या मार्गावर आहेत असं. आता ह्याचा देशाचे पंतप्रधान भारतीय जनता पार्टीचे संसद भवनामध्ये, संसदेमध्ये यांनी आरक्षण आणि आत्ता तर आरक्षण आहेच कुठं, आत्ता सर्व वरच्या लेवलला बघायला गेलं तर सगळीकडे आहे ना, आता सध्या फक्त नावाला आरक्षण आहे, नावाला आरक्षण आहे. खाजगी शाळेतलं, खाजगी नोकऱ्यातलं सगळं आरक्षण बंद आहे. दुसरी गोष्ट, महामंडळाचे सगळे आर्थिक जे प्रकल्प होते, प्रोजेक्ट होते, तेच अनुदान सगळं बंद केलेलं आहे. स्कॉलरशिप जे शिष्यवृत्ती आहे ते शिष्यवृत्ती टोटली बंद आहे. आणि परवाच जातवर प्रमाणपत्रासाठी सुद्धा ह्या शासनाने जाचक अटी लावले आणि जाचक निर्णयसुद्धा घेतला आहे की जे ह्या लोकांना जे उच्च शिक्षणासाठी परदेशात दौऱ्यात इकडं तिकडं पदावर आहेत त्यांना एक मर्यादा दिली होती की बाबा ह्या ह्या जातीचे प्रमाणपत्र आणून द्यावे आणि लोकांना बाकीच्या लोकांना सवलत जास्त दिली आणि SC आणि STला की बाबा कमी सवलत दिली आणि त्यात जवळजवळ 2 ते 2.5 लाखाच्या विद्यार्थ्यांचं नुकसान व्हायला लागलं आहे की जेणेकरून आता इथून यांचे BJPचे पंतप्रधान देशाचे नेते नरेंद्र मोदी हे दलिताविरोधात बोलतात, आरक्षण रद्द करायची भाषा उघड उघड संसदेत मांडतात. आपले देशाचे गृहमंत्री अमित शहासुद्धा बरळतात. ह्यांचे आमदार, मंत्री, संत्री हे आरक्षण रद्द करा बाबासाहेबांच्या नावानं, घटनेच्या नावानं आत्तापर्यंत दुनियाचे त्यांचे वादग्रस्त विधान आहेत, ह्यांच्यावर कारवाई अक्षरशः झाली पाहिजे. आणि राहुल गांधींनी जी खरीच परिस्थिती मांडली देशाची आणि आरक्षण रद्द कधी करता हे सुद्धा राहुल गांधींनी असं म्हणजे रद्द करता म्हणजे करणार असं म्हणले नाहीत त्यांनी, की ज्यावेळी देशात समानता आणि देशात सगळी गरिबी आणि बाकीच्या गोष्टी जर नष्ट झाल्यानंतर मग आरक्षण संपवण्याचा विचार करू असं हे विधान केलं होतं. आणि हा भडवा बुलढाण्याचा आमदार म्हणतो की राहुल गांधीची जीप छाटा. मी म्हणतो तुझी जीप छाटली पाहिजे पहिली, तुझी जीप छाटली पाहिजे, तुला नागडं करून चौकात मारलं पाहिजे. तू एवढे अन्याय अत्याचार केलात, तेवढे तू हुकुमशाही तिथं बुलढाण्यामध्ये गाजवलात, त्याची पहिले चौकशी करा आणि त्याचा ह्या जाहीरपणे भीमशक्ती सामाजिक संघटनेतर्फे आम्ही निषेध मांडतो आणि त्याला त्वरित अटक करा आणि त्यांच्यावर कारवाई करा, एवढं मी बोला की तुम्ही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.